नमस्कार, Shampriya Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत शेअर करते शिल्लक राहिलेल्या भातापासूनचे पापडची रेसिपी, जे आपण एकदमच खुसखुशीत बनवूया, तेही एकदम सोप्या पद्धतीने, जी तुम्हाला नक्की आवडते.
पापड बनवण्यासाठी मी भात घेतलेला आहे. हा भात रात्रीचा आहे, तर मी हा रात्री भात फ्रीजमध्ये ठेवला होता आणि फ्रीजमधून काढून मी 2 तास हा नॉर्मल करून घेतला आहे रूम टेम्परेचरवरती. तर हा भात आता नॉर्मल झालेला आहे. आता हा एक वाटी भात मी घेते मिक्सर बाउलमध्ये. आपण भात मोजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पाणी घालायला सोपं जातं. आता मी घेते एक वाटी पाणी. आपण ज्या वाटीनं भात घेतला आहे त्याच वाटीमध्ये मी पाणी घेतलं आहे आणि थोडंसं मी याच्यामध्ये टाकून घेते आणि हा भात मी आता मिक्सरला लावून घेते. आता मी परत थोडंसं पाणी टाकून घेते आणि परत वाटून घेते. आता मी वाटीतलं सगळं पाणी टाकून घेते आणि परत एकदा हा भात वाटून घेते मिक्सरला. छान असा भात स्मूथ अशी पेस्ट वाटून झालेली आहे भाताची. आपण थोडंसं थोडंसं पाणी टाकून जर वाटून घेतला ना, खूप स्मूथ वाटला जातो भात. त्यामुळे आपण थोडंसं थोडंसं पाणी टाकून भात वाटून घ्यायचा आहे या टाईपमध्ये. तर आपण एक वाटी भातासाठी एक वाटी पाणी वापरून हा भात छान असा वाटून घेतलेला आहे. आता मी कढई घेतली आहे. आपल्याला ज्या भांड्यामध्ये पापड बनवून घ्यायचे त्या भांड्यामध्ये आपण हे वाटलेलं मिश्रण टाकून घ्यायचं भाताचं. आणि परत मी याच वाटीमध्ये अर्धी वाटी पाणी घेतलं आहे आणि हे अर्धी वाटी पाणी मी आता मिक्सर बाउलमध्ये टाकून घेते. आपण ज्या मिक्सर बाउलमध्ये तांदूळ भात वाटून घेतला आहे त्यामध्येच पाणी टाकून आपण परत हे विसळून घेऊ, म्हणजे सगळं मिश्रण आपलं व्यवस्थित निघलं जाईल, वेस्ट नाही होणार. आणि हे पाणी मी या कढईमध्ये टाकून घेते. आता हे सगळं मिश्रण आपण मस्त मिक्स करून घेऊ. आता मी याच्यामध्ये टाकून घेते पाव चम्मच मीठ. मीठ थोडंसं कमीच टाकून घ्यायचं आहे, कारण आपण भात बनवताना पण मीठ टाकून घेतलेलं असतं आणि सुकल्यानंतर पापड आपले खारट होतात, त्यामुळे थोडंसं जपून मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ पण आपण याच्यामध्ये मस्त मिक्स करून घेऊ.
तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीने जिरी, तीळ, चिली फ्लेक्स असं काही टाकू शकता तुमच्या आवडीने. मी प्लेन पापड बनवते. तर मीठ मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता मी कढई गॅसवर ठेवली आहे आणि आपण हे मिश्रण या मिश्रणला उकळी येईपर्यंत आपण गॅस थोडासा फास्ट ठेवायचा आहे, मोठा ठेवायचा आहे. या मिश्रणला उकळी आलेली आहे. तर उकळी आली की आपण गॅस बारीक करून घ्यायचा आहे, मीडियमपेक्षा थोडासा कमी करून घ्यायचा आहे आणि आपण याला मस्त शिजवून घ्यायचं आहे. आपण व्यवस्थित हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपले पापड बिलकुल तडा जाणारे होत नाहीत, छान होतात. तर मीडियमपेक्षा थोडासा कमी करून आपण हे मिश्रण 20 ते 25 मिनिट शिजवून घेऊ. आणि आपण चम्मच मधून मधून हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली मिश्रण चिटकलं जात नाही कढईच्या बुडाला. मी पीठ छान असं शिजवून घेतलं आहे 20 ते 25 मिनिट कमी गॅसवरती. तर या टाईपमध्ये झालेलं आहे. मी आता गॅस बंद करून घेते आहे आणि आपण हे पीठ थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर पापड बनवून घ्यायचे आहेत. आणि आपला भात कसा आहे त्यावर थोडंसं कमी जास्त पाणी लागतं आपल्या भातामध्ये, किंवा भात कसा शिजला आहे त्यावरही. मिश्रण थंड झालं की आपण आता पापड बनवून घेऊ. मिश्रण थंड करून घेतलेलं आहे. तर मी आता एक प्लॅस्टिकचा पेपर टाकून घेतला आहे पापड बनवण्यासाठी आणि मी पापड बनवून घेते. तर आपण जस्ट या टाईपमध्ये पापड टाकून घ्यायचे, स्प्रेड पण नाही करायचे, आपोआप पसरले जातात या टाईपमध्ये. तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही छोटे मोठे पापड बनवून घ्या. जस्ट या टाईपमध्ये टाकून घ्यायचे, तो आपोआप पसरला जातो पापड. या टाईपनं आपण पापड बनवलेला नक्कीच खूप छान होतात आणि झटपट, आणि आपल्या शिल्लक राहिलेल्या भातापासून खूप छान असे पापड कुरकुरीत, आणि आपण कुठल्याही मोसममध्ये हे पापड बनवू शकतो. सुकायला पण खूप सोपे आहेत, फॅनखाली पण सुकले जातात. बाकीचे पापड पण मी याच टाईपने बनवून घेत आहे. तुम्हाला पाहिजे ती साईज तुम्ही बनवून घ्यायचे. मी सगळे पापड बनवून घेतलेले आहेत. तर एक वाटी तांदळापासून आपले भरपूर पापड झालेले आहेत आणि एकदम सोपे बनवायला पण. आता हे पापड आपण फॅनखाली सुकून घेऊ शकतो किंवा उन्हातही. मी आपण बनवलेले भाताचे पापड एक दिवस फॅनखाली आणि एक दिवस उन्हात वाळून घेतले आहेत. तर उन्हात वाळून घेतले ना मग छान टिकले जातात वर्षभर, त्यामुळे उन्हात वाळून घेणं पण जरुरी आहे.
आणि खूप झटपट आणि एकदम टेस्टी हे पापड बनतात.
पापड तळण्यासाठी मी तेल छान गरम करून घेतलं आहे आणि हा पापड पटकन तळला जातो आणि एकदम खुसखुशीत बनतो. हा पहा, 5 ते 10 सेकंदातच मस्त तळला जातो. एकदम छान असा आपला पापड तयार आहे.
आपले भाताचे पापड खूप छान बनले आहेत. एकदम झटपट बनतात आणि एकदमच कुरकुरीत बनतात. खूप छान बनतात हे पापड, खूप खुसखुशीत बनतात. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने पापड.
आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.